दिनांक एकोणतीस मे रोजी सकाळी अकरा वाजता ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षात आपत्कालीन मॉकड्रिल तालीम आयोजित करण्यात आली. या तालमीमध्ये कळवा पोलीस स्टेशन, अग्निशमन दल, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, टोरंट पॉवर आणि पालिकेची रुग्णवाहिका यांचा सहभाग होता. ठिकाण होतं ठाणे महापालिकेच्या पाण्याच्या टाकीजवळ, घोलाईनगर, कळवा, ठाणे इथे. मॉकड्रिलच्या अनुसार दरड कोसळून काही लोक मलब्याखाली अडकले आहेत अशी माहिती मिळाल्यावर सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. कळवा पोलीस स्थानकाचे अधिकारी, कर्मचारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान यांनी मलब्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी तात्काळ कार्यवाही केली. मॉकड्रिल दरम्यान कुणालाही दुखापत झालेली नाही. सर्व पथकांनी नियोजित पद्धतीनं आणि समन्वयानं कार्य केलं. सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही मॉकड्रिल यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. ठाणे महापालिका आणि कळवा पोलीस स्थानक यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या तालमीमुळे आपत्ती व्यवस्थापनाच्या तयारीची प्रत्यक्ष चाचणी घेण्यास मदत झाली. ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या या उपक्रमाचं नागरिकांनी स्वागत केलं आणि भविष्यात अशा तालमींचं आयोजन होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.